नमस्कार रसिकांनो, मी Jagdish Khandewale Oviraj चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आज मी आपल्यासमोर माझ्या अनाहूत या कादंबरीचे पहिले प्रकरण सादल हे वाचणार आहे. त्याआधी मी एक डिस्क्लेमर देऊ इच्छितो की ही कादंबरी पूर्ण काल्पनिक असून यातील घटनास्थळे आणि व्यक्तींशी इतर कोणत्याही घटनास्थळे आणि व्यक्तींशी साम्य आढळल्यास तो केवळ योगायोग मानावा. चला तर आता वाचन सुरू करूया. मी राजेश राजेश पवार. आमचे सादल हे हिरवेगार संपन्न गाव कोल्हापूरपासून चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. गाव काही फारसं मोठं नाही. सर्व वस्ती आमच्याच भाऊबंधांची म्हणजे पवारांची आहे. लोकसंख्या जेमतेम तीन हजार आहे. सर्वच पवारांना ते करत असलेल्या व्यवसायावरून नावं पडली आहेत, जसं चाकरमाने पवार, दूधवाले पवार वगैरे. तसेच माझ्या घराण्याचं नाव आहे फौजी पवार. कारण उघड आहे, आमच्या घराण्यातील सर्व पुरुष मिसरूड फुटली की सैन्यात दाखल व्हायचे, तिथली नोकरी संपली की नांगर हाती धरायचे. माझ्या बाबतीतही काही वेगळं घडायची शक्यता नव्हती. साधारणपणे एकोणीसशे सदुसष्ट साली म्हणजे त्यावेळची मॅट्रिक परीक्षा पार झाल्याबरोबर आबांनी म्हणजे माझ्या आजोबांनी मला एन डी एचा फॉर्म भरायला सांगितलं. अपील वगैरे करण्यात तसा काहीच अर्थ नव्हता, तरी पण मी मला इंजिनिअरिंग शिकायचं आहे असं सांगून बघितलं. त्यावर तिथला बॉन्ड संपल्यावर काय करायचं ते कर असं लष्करी खाक्यातलं उत्तर मिळालं. माझी सेनेत जायची इच्छा नव्हती असं नाही, पण मला आपलं उगीच वाटायचं की लष्करात आपली विचारशक्ती वापरायला जास्त वाव मिळत नाही.
किंचित नाखुश असलो तरी मी एकदा हाती घेतलेलं काम नेहमीच नेटाने करतो. त्यानुसार मी अभ्यासात अजिबात हयगय केली नाही. परीक्षा होईपर्यंत कोल्हापूरलाच मुक्काम केला. जेवढं मार्गदर्शन, क्लासेस वगैरे करता येतील तेवढं केलं आणि एन डी एची परीक्षा पार पडली. तीन वर्षाचं खडतर प्रशिक्षण झाल्यावर मी सेकंड लेफ्टनंट या शिकाऊ श्रेणीत मद्रास रेजिमेंटला रुजू झालो. ते वर्ष होतं एकोणीसशे एकोणसत्तर. या उमेदवारी काळात मी कमांडो प्रशिक्षणाचा विकल्प दिला. बऱ्याच कठोर चाचण्यानंतर माझी याकरता निवड झाली व चेन्नईला प्रशिक्षण सुरू झालं. आतापर्यंतचे परिश्रम काहीच नव्हते असं पहिल्या आठवड्यातच मला जाणवायला लागलं. पंचवीस तीस किलोमीटर अंतर पंचवीस किलो वजन घेऊन रोज चालणं, धावणं, पाव लिटर पाण्यावर दिवस रात्र काढणं असं खडतर जीवन होतं. कोणतीही निरुपद्रवी वस्तू घातक शस्त्र म्हणून कशी वापरता येते, सदैव दक्ष राहणं म्हणजे काय असतं हे किंचित मासले झाले. पण एक गोष्ट मात्र नक्की की यामुळे तुमचा आत्मविश्वास प्रचंड वाढतो. एखाद्या ऑलिम्पिक पदक विजेत्याला हेवा वाटेल अशी तुमची शरीरसंपदा होते. हे सर्व परिश्रम घेत असताना रोज रात्री पाठ टेकताना असं वाटायचं की कोणत्या वाईट क्षणी आपण हा पर्याय दिला. क्वचित असंही वाटायचं की हे सर्व कधी उपयोगात येईल. ते चाळीस आठवडे माझ्या आयुष्यातील सर्वात कठीण क्षण होते, पण तेच मला आयुष्यभर पुरले. एकोणीसशे सत्तरच्या मध्यात मला आमच्या कमांडिंग ऑफिसरने भेटण्यास बोलावलं. कमांडिंग ऑफिसरने भेटायला बोलावणे ही सैन्यात एक दुर्मिळ घटना असते. सरळ मुद्द्यावर येत लष्करी खाक्यानुसार त्यांनी आगरताला येथे ब्रिगेडियर बात्रांना ताबडतोब रिपोर्ट करण्यास सांगितलं. ब्रिगेडियर बात्रा हे एक विलक्षण व्यक्तिमत्व होतं. प्रथम भेटीतच स्वतःबद्दल समोरच्याचे मत खराब होईल ह्याची ते पूर्ण काळजी घेत. गोरापान वर्ण, किंचित स्थूलतेकडे झुकणारी शरीरयष्टी, सव्वा सहा फूट उंची, दमदार आवाज या निसर्गदत्त देणग्या त्यांना लाभल्या होत्या. गोल भिंगाच्या सोनेरी बारीक काड्याच्या चष्म्यातून जगाचे चौफेर निरीक्षण करणारे त्यांचे बारीक लुकलुकणारे डोळे, यामुळे समोरचा माणूस अनावधानाने त्यांना कमी लेखण्याची चूक करीत असे. पण या फसव्या व्यक्तिमत्वामागे एक कुशाग्र मेंदू सतत जागृत आणि कार्यरत असतो हे त्यांच्या संपर्कात आलेले सर्वजण जाणून होते. त्यामुळे त्यांना सर्वत्र मान मिळत असे. माझी व त्यांची पहिली मुलाखत सेनेच्या मुख्यालयात झाली. ये राजेश, मी तुझीच वाट पाहत होतो, असे त्यांनी चक्क मराठीत माझं स्वागत केलं. माझ्या चेहऱ्यावरील आश्चर्य बघताच ते अगदी सहजगत्या म्हणाले, मराठी, गुजराती, बंगाली या भाषा पण मला चांगल्या येतात, म्हणजे द्रविड पंचभाषाशिवाय. हा पण खुलासा त्यांनी लगेच केला. सर, अजून कोणत्या भाषा तुम्हाला येतात? न राहून मी विचारलंच. इंग्रजी आणि रशियन, ते शांतपणे उत्तरले. आणि हो, तुला सांगायचं राहिलंच, उद्यापासून तुला माझ्याबरोबरच राहायचं आहे, तेही नागरी वेशात. तसेच हे लष्करी रीतिरिवाज वगैरे सर्व बाद, समजलं? दुसऱ्या दिवशी माझ्याशिवाय अजून तिघेजण आले होते. बात्रांनी थोडक्यात प्रोजेक्ट समजावून कामाची रूपरेखा विशद केली. परिस्थिती आम्हाला माहीत नव्हती असं नाही, पण इतक्या सुसंगतपणे कोणी सांगितली नव्हती इतकंच. बात्रांच्याच शब्दात सांगायचं तर मुळात भारताची फाळणी हीच एक मोठी चूक होती. त्यातही पाकिस्तानची निर्मिती संपूर्णपणे अनैसर्गिक होती. केवळ धर्माच्या पायावर आणि इतक्या कमी कालावधीत एक नवीन देश करायची घाई टाळता आली असती. असो, घडलेल्या घटनेवर आपण काही करू शकत नाही, झाले ते झालं, अशी टिप्पणी करत ते पुढे म्हणाले, इंग्रजांनी केलेली चूक सुधारण्याची संधी नियतीने आपल्याला दिली आहे. पाकिस्तानच्या निर्मितीपासूनच पूर्व पाकिस्तानला सापत्न वागणूक देणे सुरू झालं होतं. जसं मुलकी आणि लष्करी दलांमध्ये दुय्यम प्रतिनिधित्व, विलंबित सरकारी योजना, अपुरी सरकारी मदत वगैरे. त्यामुळे विचारवंत आणि सामान्य नागरिक कमालीचा प्रक्षुब्ध झाला होता. त्यातच बंगाली बाले भाषेची गळचेपी केल्याने त्यांच्या अस्मितेवरच घाव बसला होता. त्यामुळे ते उठाव करण्याच्या मनस्थितीत आहेत आणि त्यांना आपल्याला पावसाळा सुरू व्हायच्या आत प्रशिक्षित करायचं आहे.
सर, हे सर्व करण्याऐवजी आपण आताच का पूर्व पाकिस्तान मुक्त करू नये? मी विचारलं. दोन गोष्टी करता, बात्रांनी उत्तर दिलं. एक तर युद्ध ही एक महाखर्चिक बाब आहे. आपण आत्ता काही कृती केल्यास विजयी जरूर होऊ, पण हानी खूप होईल. म्हणून आपल्याला झटपट संपणारं युद्ध करायचं आहे, त्याकरता हे प्रशिक्षण. दुसरं म्हणजे आतापर्यंतचा इतिहास साक्षी आहे की आपण कधीही आक्रमण केलेलं नाही, म्हणून आपल्याला अशी कोणतीही कृती करायची नाही की ज्यामुळे युद्ध सुरू होईल. शेवटी प्रत्येकाला आपली स्वतःची लढाई स्वतःच लढायची असते. दुसऱ्या दिवसापासून आमचा प्रवास आणि वनवास सुरू झाला. निरनिराळ्या केंद्रांना प्रशिक्षित करणं, वेळ पडल्यास त्यांच्याबरोबर गनिमी हल्ल्यात भाग घेणं, त्यांच्यात योग्य तो समन्वय साधणं, यात आम्ही इतके मग्न झालो की केव्हा पावसाळा सुरू झाला हे पण कळलं नाही. या दरम्यानच बात्रा हे गुरिल्ला वॉरफेअरमधील एक निष्णात तज्ज्ञ आहेत हे पण कळून चुकलं. आपलं सैन्य जेव्हा कारवाई करेल तेव्हा मुक्तिवाहिनीने आतून उठाव करून आपल्याला युद्ध लवकर संपवण्यासाठी मदत करावी ही त्यांची मूळ रूपरेखा होती. विविध कारवायांमध्ये प्रत्यक्ष भाग घेतल्याने तसेच याह्या खानच्या सैन्याने केलेले अनन्वित अत्याचार प्रत्यक्ष बघितल्याने म्हणा, नकळत माझ्यात एक बदल झाला होता. तो म्हणजे मी संवेदनाहीन होऊ लागलो होतो. दया माया या गोष्टी माझ्या मनातून हद्दपार होऊ लागल्या होत्या. कदाचित बात्रांना पण हा माझ्यातील बदल जाणवला असावा, म्हणून जुलैमध्ये एक दिवस त्यांनी मला बोलावून घेतलं आणि सांगितलं की उद्यापासून आपण दिल्लीत काम करायचं. दिल्लीतील कामाचा प्रकार आतापर्यंतच्या कामाच्यापेक्षा पूर्णपणे वेगळा होता. येथे बात्रा विविध राजनैतिक वर्तुळात वावरायला लागले, तेही इतक्या सहजतेने की ही व्यक्ती गुरिल्ला वॉरफेअरमध्ये तज्ज्ञ आहे, बिकट युद्धप्रसंगी मात करण्यात निष्णात आहे, हे कोणालाही सांगून पण खरं वाटणार नाही. अर्थात ते बांगलादेश स्वतंत्र झाल्यावर त्याला कोणते देश समाजातील मान्यवर बुद्धिवंत मान्यता देतील या दृष्टीने पूर्वतयारी सुरू करत असावे असा माझा एक अंदाज होता. त्यांनी तसं ते कधी स्पष्ट केले नाही, मी पण विचारलं नाही.
हेरगिरीचं जाळं विस्तारित करण्याची पण शक्यता होतीच. येथील माझे एकमेव काम म्हणजे बात्रांचे रक्षण करणे एवढंच होतं. अशातच एक दिवस ते फारच चिंताक्रांत दिसले. आम्ही मुख्यालयात जात होतो. परत येताना ते सहजगत्या मला म्हणाले, राजेश, मी सांगेन ते तू करशील का? का नाही sir, it is my duty. मी वरिष्ठ कनिष्ठ लष्करी शिस्त या नात्याने म्हणत नाही आहे. मग मी एक फार मोठा डाव खेळणार आहे. जर जिंकलो तर प्रश्नच नाही, पण जर काही विपरीत घडलं तर मला तुझी मदत लागेल. सर, माझ्यावर विश्वास ठेवा. अजून काहीतरी सांगण्याचा त्यांचा विचार होता, पण तेवढ्यात मेनगेट आलं आणि ते गप्प झाले. रात्री दहा वाजता ते मला अचानक म्हणाले, चल आपल्याला हॉटेल डायमंडला जायचं आहे. काय कशाला असं विचारायची पद्धत नव्हतीच, त्यामुळे मी निमूटपणे गाडीत बसलो. हे एक फाईव्ह स्टार हॉटेल असून अति उच्च पदस्थांची त्यात वर्दळ असतं एवढेच मी ऐकून होतो. पार्किंग लॉटच्या बऱ्याच आधी ते उतरले आणि मला गाडी पार्क करायला सांगून त्यांनी त्यांच्या व माझ्या घड्याळाची वेळ एक करून घेतली. नंतर ते मला शांतपणे म्हणाले, यानंतर बरोबर वीस मिनिटांनी तू मला रूम नंबर एकशे एकमध्ये भेट. मी गाडी पार्क करून परत रिसेप्शनला येईपर्यंत ते गेले पण होते. आम्ही दोघेही साध्या वेशात असल्याने कोणी विशेष लक्ष दिलं नाही. साधारणपणे दहा पंधरा मिनटं मला रेंगाळताना बघून रिसेप्शनिस्ट माझ्याकडे रोखून बघी लाग बघू लागली. तेवढ्यात वीस मिनटं झाल्याने मी पटकन रूम नंबर एकशे एककडे निघालो. रूमचे दार किंचित उघडं होते. दरवाजा उघडून मी आत गेलो. सूट फारच प्रशस्त होता. दार हळूच उघडताना बघून समोरच्या सोफ्यावर बसलेले बात्रा हलकेच म्हणाले, बरं झालं राजेश, तू वेळेवर आला. आता पटकन दार लाव आणि माझ्यासमोर येऊन बस. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी केले. सूटमधील मंद प्रकाशाला माझी दृष्टी जेव्हा सरावली तेव्हा माझ्या लक्षात आलं की त्यांच्या हातात पिस्तूल होतं आणि साधारण सहा सात फुटावर एका पन्नाशीतल्या भपकेबाज पेहरावातल्या माणसाचं प्रेत पडलं होतं. त्याला बात्रांनी पॉईंट ब्लँक अंतरावरून गोळी घातली असावी.
रसिकांनो, हे होतं अनाहूत कादंबरीचं पहिलं प्रकरण सादल. हे आपल्याला आवडले असल्यास कृपया लाईक करा, कॉमेंट करा आणि Oviraj चॅनेल सबस्क्राईब करा. तसेच मित्रमंडळींबरोबर शेअर करा ही विनंती. लवकरच पुढील भाग सादर करेन. धन्यवाद.